नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज खूप जास्त पाऊस होता, सकाळपासून पाऊस थांबतच नव्हता, एवढा जास्त पाऊस आज झालेला आहे आणि त्याच्यामुळे सगळीकडे असं ओलंचिंब आणि थंडगार असं वातावरण तयार झालेलं आहे. पण पाऊस जेव्हा येतो ना तेव्हा असा काळोख काळोख वाटतो, म्हणजे फ्रेश वाटत नाही. तर मला ना खूप असं बोर होतं आणि खूप आळस आल्यासारखा वाटतो. तर मी काय करते, अम, एकतर अ, मला जेव्हा असं थोडंसं निगेटिव्ह वाटायला लागतं किंवा खूप आळस आल्यासारखं किंवा बोर झालं आहे असं वाटतं ना, तेव्हा मी अ, स्वामींपुढे दिवाबत्ती करते आणि धूपदीप लावते, तर मला खूप अ, प्रसन्न वाटतं. आणि बत्तीची वेळ तर झालेली होतीच, पण बत्तीची वेळ जरी नसेल ना, जर मला वाटलं की खूप असं डाऊन फील होत असेल ना, तेव्हा मी स्वामींपुढे बसते, दोन मिनटं दिवा वगैरे लावते, थोडेसे डोळे बंद करून शांतपणे जर देवापुढे बसले ना तर खूप प्रसन्न वाटतं. त्यानंतर भीमसेनी कापूर आणि गुगुळ जो मिळतो त्याचा जर आपण धूप केला घरामध्ये तरी घरातले निगेटिव्हिटी कमी व्हायला मदत होते आणि घरात खूप पॉझिटिव्हिटी फील होते. तर अशा काही गोष्टी मी करत असते, कारण अ, जेव्हा असं खूप पाऊस पडतो तेव्हा सगळे आपापल्या कामामध्ये बिझी असतात आणि मग अ, कधीतरी असं वाटतं खूप एकटेपणा जाणवल्यासारखा. पण अ, नशीब मी व्लॉग्स वगैरे करते, त्यामुळे माझा टाईमपास होऊन जातो शूटमध्ये वगैरे एडिटिंगमध्ये. कारण आपलं मन जे आहे ना ते कुठेतरी गुंतवणं फार महत्त्वाचं असतं. बोलतात ना, खाली दिमाग शैतान का घर, तसं असतं ते. तर थोडंसं आपलं मन आपण कुठेतरी गुंतवून ठेवलेलं बरं असतं. आणि जेव्हा माऊ एकदम लहान होती तेव्हा मी तिच्यामध्ये खूप बिझी असायचे, पण आता ती तिच्या स्कूल आणि ट्युशन्स, अभ्यास यामध्ये ती इतकी बिझी असते की अ, ती पण अ, तिच्या तिच्या ह्याच्यात बिझी असते. तर अ, असं बऱ्याच वेळा आपल्या स्त्रियांना असं वाटतं की मुलं मोठी झाल्यावर आपण थोडंसं एक्स्ट्रा टाईम आपल्याकडे असतो, तर आपण ही वेळ स्वतःसाठी यूज केली पाहिजे. म्हणजे आपल्या ज्या आवडीनिवडी आहेत त्या जपल्या पाहिजे आणि आपला फ्री टाईम आपण काहीतरी नवीन शिकण्यासाठी सुद्धा यूज करू शकतो. तर मी चहा ठेवला होता माझ्यासाठी. बाहेर तुम्हाला मी दाखवलंच कसं थंड वातावरण तयार झालेलं आहे आणि चहा उकळतोय. तोपर्यंत म्हटलं दळण करून घेऊया, कारण अ, माझं ज्वारीचं जे दळण आहे ते संपलेलं होतं आणि मग अ, पावसामुळे बाहेर जाणं होत नाही सध्या. तर मी काय म्हटलं की जरा जास्तीचं दळण दळून आणलं तर साधारण महिनाभर तरी आपल्याला बघायला लागणार नाही, कारण मी एकटीच ज्वारीची भाकरी खाते, बाकी कोणी घरात ज्वारीची भाकरी खात नाही. तर मी एक किलो जरी दळून आणलं तरी मला बरेच दिवस म्हणजे साधारण महिनाभर जातं. रोज एक भाकरी झाली माझ्यापुरती तरी बस होते मला. आणि अ, तर आता थोडा वेळ पावसाने निवांत जरा विश्राम केलेला होता, तर म्हटलं पटकन चहा पिते आणि अ, दळण टाकून येते. खरं तर मला चहा इतका जास्त आवडतो की त्यासाठी फक्त पाऊस असावा असं काही नाही, पण पाऊस असल्यावर चहा जरा मजा वेगळीच असते. पाऊस असल्यावर चहाची, बाहेर थंड थंड वातावरण आणि मग गरम गरम चहा हातात घेऊन बाहेर पाऊस बघत चहा पिण्यात जी मजा आहे ना ती बाकी कशामध्येच नाही. तर अ, माझं दळण आता मी रेडी केलेलं आहे आणि थोडा वेळ चहा घेऊन आराम वगैरे करते आणि मग त्यानंतर लगेच मी दळण अ, टाकण्यासाठी बाहेर जावं लागणार आहे मला. आणि माऊसाठी बुक्ससुद्धा आणायचे आहेत. बुक्स म्हणजे नोटबुक्स, ते टेक्स्टबुक मी आणले तिच्यासाठी, पण नोटबुक्स आणायचे होते.
तर म्हटलं पाऊस थांबलाय तर पटकन बाहेरची कामं करून घेते. पण घरातलंसुद्धा किचन अजून आवरायचं बाकी होतं. जे डबे मी खाली काढलेले होते ते सगळे पुन्हा जागेवर ठेवत होते. हे डबे रोज लागत नाही, त्यामुळे ते मी वरतीच ठेवून देते. वरती माझी मांडणी जी आहे ती एकदम उंच अशी वर आहे, त्यामुळे मला स्टूल घेऊन वरती चढावं लागतं आणि जेव्हा कोणतीही गोष्ट मला हवी असते तेव्हा स्टूल घेऊनच वरती चढून मला हव्या त्या गोष्टी काढाव्या लागतात. कारण ज्या गोष्टी मला रेग्युलर लागणार असतात ते मी खाली डब्यामध्ये ठेवते. जे डबे माझ्या हाताशी इझिली येतात असे डबे मी खालीच ठेवते खालच्या मांडणीवर, आणि वरती असे डबे ठेवते की ज्यामध्ये मला रोज रोज काही लागणार नाही किंवा कधीतरी लागेल असं सामान, म्हणजे मसाले, पापड, डाळी वगैरे त्या सगळ्या वरती ठेवलेल्या असतात. तर आता मी चहा घेते आहे आणि आज थोडी उशिरा आंघोळ केली होती, त्यामुळे माझे केस थोडेसे ओलेच राहिले होते आणि पावसाळ्यात तर लवकर केस सुकतच नाही असं नेहमीच प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी थोडासा ड्रायर मारते केसांवर. तर ही भेंडीची भाजी आता मी क्लीन करून घेते आहे. ती म्हणजे आत्ता बनवण्यासाठी नाही तर सकाळच्या डब्यासाठी. आता शाळा सुरू झाली म्हटल्यावर डब्याचंही आता सुरुवात झालेली आहे. तर काय डबा द्यावा हा नेहमीच पडलेला प्रश्न असतो. पण माऊ बोली मला चपाती भाजीच दे. खरं तर मी विचार करत होती डोशाचं पीठ आणून डोसेच बनवून देईल तिला, कारण चटणी रात्री बनवून फ्रीजमध्ये ठेवली, सकाळी उठून फक्त डोसे तयार करायचे गरम गरम आणि डब्यामध्ये पॅक करून द्यायचे, तर ते बरं पडतं. पण ती बोलली की नाही, मला चपाती भाजीच हवी आहे, म्हणून मग मी ही भेंडीची भाजी रात्रीच आता क्लीन करून ठेवते आहे, कापून वगैरे डब्यामध्ये भरून ठेवणार आहे, जेणेकरून सकाळी घाई गडबड होत नाही आणि शांततेने आपली कामं सर्व होतात. कधी कधी काय होतं की सहाचा अलार्म मी लावते, पण तरीसुद्धा उठता उठता दहा पंधरा मिनटं इकडे तिकडे होतात. पाच मिनटं पाच मिनटं करून अजून झोपावंसं वाटतं, कारण झोप कंप्लीट होत नाही. रात्रीसुद्धा झोपायला लेट होतं आणि मग सकाळी उठायचा खूप कंटाळा येतो. मग अशा वेळेला भाजी वगैरे रात्रीच कोणती करायची हे ठरवलेलं असलं आणि रात्रीच भाजी वगैरे कापून ठेवली तर सकाळी भाजी इझिली आपण करू शकतो आणि आपला खूप वेळ वाचतो यामध्ये. तर ही भेंडीची भाजी कापून झालेली आहे माझी, ती आता मी डब्यामध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवते आहे. म्हणजे सकाळी फक्त यामध्ये मला मिरची, कोथिंबीर आणि लसूण जरी टाकलं तरी माझी एक पाच ते दहा मिनटामध्ये भाजी रेडी होते आणि तोपर्यंत पीठ मळलेलं असतं तर चपातीही दहा मिनटात रेडी होते. याच्यामुळे असं होतं ना की चपाती भाजी झा होते तेव्हाच आपलाही स्वयंपाक होऊन जातो मुलांच्यासोबत आणि मग बाकीचा वेळ जो असतो तो आपल्याला फ्री टाईम मिळतो दुसऱ्या कोणत्या गोष्टींसाठी युटिलाइज करण्यासाठी. तर ही आयडिया खूप बरी पडते.
माऊ उठ, बुक्सवर नाव टाकून दे, सकाळी स्कूलमध्ये बुक्स न्यायचेत ना.
तू टाक ना.
तू नाही टाकत? ठीक आहे, मला कोणते कोणते विषयासाठी कोणते बुक बनवायचे ते सांग मला. हम्म?
हम्म.
किचनची बऱ्यापैकी कामं आटोपलेली होती आणि स्वयंपाकही आज नव्हता, कारण सकाळी मुगाची आमटी केलेली होती, भात आणि चपातीसुद्धा होती. तर त्यामुळे मग मी काही स्वयंपाक केला नाही. सकाळचा स्वयंपाक उरलेला होता. तर म्हटलं माऊची कामं करून घेऊया. म्हणजे स्कूलचे जे बुक्स आहेत, नोटबुक्स, त्याच्यावर नावं वगैरे टाकायची होती. खरं तर मी तिला बोलली की तूच टाक, आता ती एवढी म्हणजे झाली आहे समजदार की ती स्वतःचं स्वतः कामं करू शकते. पण ती बोलली मम्मा तू टाक, तू जरा छान अक्षरामध्ये आणि ठसठशीत अक्षरामध्ये टाक. तर म्हणून मग मीच टाकत होती तिच्या बुक्सवर नावं. तर कोणत्या बु विषयासाठी कोणते बुक्स करायचे हे मी तिला विचारून घेतलं, कारण ज्याप्रमाणे स्कूलमध्ये सांगितलेलं असतं टीचर्सने तशाच प्रकारे बुक्स बनवायचे असतात. काही बुक्स टू हंड्रेड पेजेसच्या तर काही वन हंड्रेड पेजेसच्या असतात. तर सगळं काही तिला विचारून त्याप्रमाणे मी करत होते. आणि हे सर्व आमचं रात्री जेवणानंतरची कामं सुरू होती. तर मी पण तिला पण सांगितलं की तू पण मला थोडीशी हेल्प कर. स्कूलमध्ये टाईम टेबलसुद्धा दिलेलं होतं आणि त्या टाईम टेबलनुसार तिला बॅगसुद्धा पॅक करायची होती. तर तिला म्हटलं की तू मी बुक्स रेडी करते आणि तू तुझी बॅग पॅक कर. तर त्यासाठी तिला मी दोन बॅग्स दिलेल्या आहे इथे. एक बॅग आहे ती ट्युशनसाठी दिली आहे आणि एक बॅग आहे ती स्कूलसाठी दिलेली आहे. तर तिला सांगितलं स्कूलचे बुक्स आणि ट्युशनचे नोटबुक्स सगळं वेगळं वेगळं कर, म्हणजे गोंधळ उडणार नाही. आणि इथे मी तिला कंपाससुद्धा दोन रेडी करून देते, एक ट्युशनसाठी आणि एक स्कूलसाठी, म्हणजे तिचा गोंधळ कमी उडेल. कारण इतके सारे पेन्स अवेलेबल होते तरी तरीसुद्धा तिने मला नवीन पेन आणायला सांगितले. मग मी सगळे पेन वेगवेगळे क्लासिफाय करून वेगळ्या वेगळ्या कंपासमध्ये तिला भरून दिले. तर अशा प्रकारे आपण थोडंसं व्यवस्थित क्लासिफाय करून गोष्टी ठेवल्या ना तर वेळेवर आपले पण हाल होत नाही, मुलांचेही हाल होत नाही आणि गोष्टी आपल्याला पटापट मिळतात. आणि रात्रीच हे सर्व तयारी करून ठेवली तर सकाळी आपला खूप वेळ वाचतो, कारण सकाळी खूप घाई गडबड होते आणि लेटसुद्धा होतं, कधी कधी जाग येत नाही, काही होऊ शकतं. मग त्यामुळे रात्रीच सगळं बॅग वगैरे व्यवस्थित भरून ठेवलेलं बरं असतं. तर आता माऊ तिची बॅग वगैरे भरते आहे टाईमटेबलनुसार.
माऊचं लास्ट इयरचं जे कंपॉस होतं त्याच्यामध्ये मला इतके सारे पेन सापडले होते. त्यामधले काही पेन हे चांगले होते, चालत होते आणि काही पेन चालतच नव्हते. तर मी ते सर्व चेक करत होते की कोणते पेन चांगले आहेत आणि कोणते खराब आहेत, ते लगेच बाजूला काढत होते. खरं तर आपण आजकाल खूपच म्हणजे जास्त मुलांच्या अभ्यासाच्या बाबतीत आणि शिक्षणाच्या बाबतीत खूप जास्त कन्सर्न झालेलो आहोत, खूप खूप लक्ष वगैरे देतो. खरं तर आम्ही लहान असताना आमच्या आई एवढं लक्ष पण नव्हती देत. म्हणजे ती असं म्हणायची की तुमची तयारी तुम्ही स्वतः करा किंवा म्हणजे परिस्थिती अशी होती की एक आता आपल्याकडे एकच मूल आहे तर आपण एवढा वेळ त्या मुलाला देऊ शकतो किंवा त्याच्या अभ्यासाकडे वगैरे बघण्यामध्ये वेळ घालवतो. पण पूर्वी परिस्थिती अशी होती की दोन दोन तीन तीन मुलं असायची एका घरामध्ये आणि मग कोणाकोणाकडे आई लक्ष देणार अशी परिस्थिती होती. तर आमची कामं आम्ही स्वतःच करायचो लहानपणी, कारण मी, माझ्या बहिणी आम्ही सगळे आपापली तयारी स्वतःच करायचो. रात्री आमची बॅग आम्ही स्वतःच भरायचो आणि आई मदत क म्हणजे करायची कधी कधी, पण आम्ही लहान असताना तिने एकदम मदत केलेली, म्हणजे तिसरी चौथीपर्यंत वगैरे ती आम्हाला मदत करायची. पाचवीनंतर तर आमची सगळी तयारी आम्ही स्वतः करायचो. आता असं आहे ना की एका घरामध्ये एकच मूल आहे, त्यामुळे आपण आई म्हणून आपल्याला असं वाटतं की आपल्या मुलाच्या शिक्षणाच्या बाबतीत आपण कुठे कमी पडायला नको आणि त्यांना सगळी सोयी आपण देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आपण त्यांना जेवढी मदत लागेल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करतो. तर अशा प्रकारे रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि सगळी कामं आमची झालेली आहे, म्हणजे माऊची स्कूलची वगैरे. आणि ती बघा काय करते, ती तिची जर्सी दाखवते विराटची. तर मी तिला बोली तू हे काय दाखवते, तर ती टाइमपास करत होती. ही तिची आर सी बीची जर्सी आहे जी तिला एकदम आवडती आहे तिची. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.